मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव ओपन मैदानामध्ये. तर पेडगाव मैदानात कोणकोणते बैल दाखल झालेत, कोणकोणते पैर आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. भाई, आज कुठला गावान आलाय?
नारायणपूर.
नारायणपूर. आज कुठला बैल आणला?
सर्जा.
सर्जा. आज सर्जा कोणाबरोबर पळाला?
आज सर्जा जाधव, जाधव पाहुण्या बाबा.
होय, कुठल्या गावचा बैल होता?
तो का दैवाडी.
दहीवडीचा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
भाई, आज शंभून सरपंच बी आणलाय ना?
हो.
आज कुणा संग पायरा केला?
शंभून सरजा पाहणार वाघीच.
वाघिरीचा सर्जन, सरपंच?
सरपंच आहे दडवून.
दडवून आहे?
हो.
होय.
पिस्टन बरोबर.
पिस्टन बरं आहे. चांगली गाडी आहे की टॉपची गाडी आहे आज. आहे का ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उदयशे दादा पाटील ओगलेवाडी त्यांचा गोट्या भाई पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय. आता कोणासोबत पळाला वा? झऱ्याच्या पाखऱ्यासोबत पळाला.
हो.
चांगली चांगली गाडी पळाली असं.
हो, चांगली पळाली.
आहे ना?
हो.
गट पास झालाय.
हो.
तेवढ्या लवकर आज गट निघाले ते.
हो.
ड्रायव्हर, नमस्कार.
नमस्कार.
रोमन आणलाय का आज?
हो.
आज कोणासोबत नियोजन केले होते त्याचं?
घरची गाडी आहे, लकीन रोमन.
लक्की आणि रोमन पाहणार आहे ती. ती गाडी पाहिली का आधी?
पळाली.
होय, बोलायला राहिलेली?
नाही, सेमी फायनलला रान खराब असल्यामुळे पळाली नव्हती.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फाजीलराव पण दैवत शेट यांचं मैदान दाखल झालाय. फाजीलराव आज कोणासोबत पाहिला आहे त्याचा?
पायरा नाही माहित.
नाही माहित?
नाही.
आज फक्त संघ आलाय?
हो.
शेट आले ती का?
आलेत की.
होय, शुभेच्छा बाई. मित्रांनो, ही पण बैल दाखल झाली ती. कोणत्या गावची आहेत विचारूया. दादा नमस्कार. कुठल्या गावची बैल आहे ती?
जाधववाडी.
जाधववाडी वाठार ठेशनची बैल आहे ती. काय हो नाव ह्याचं?
तिचं नाव सोन्या.
सोन्यानेच?
मुंजा.
मुंजा. आज पायऱ्याचं नियोजन कसं यांचं केलं?
पायऱ्याची ही गाडी पडली तिसऱ्या गटात.
पाहिली?
हा, सोन्या आणि शंकर, पुणेकरांचा शंकर.
होय, बसली का?
बस.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, 8181 रायफल पण दाखल झाली आहे मैदानात. आज कोणासोबत पळाला हो? आज घरणिकीच्या राजासोबत पळाला. ही गाडी लय गटून पळते, चांगली गाडी पळाली आज. भाई, आज कुठला बैल आणलाय?
मेहबूब.
महबूब आहे?
हो.
कोणत्या गावचा?
देगाव.
देगावकरांचा महबूब पण दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
आज होय?
हा.
तिथला आहे आपलं निगडीतला आहे.
निगडीतला आहे?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वायकरांचं 8181 सिकंदर पण मैदानात दाखल झालेलं आहे. भाई, आज नियोजन कोणासोबत केलंय? आज पायऱ्याचं नियोजन सिकंदरचं?
सिकंदरचं माहित नाही ना काय, आता जाणार.
हो. नाही माहित.
तुम्ही फक्त बैल घेऊन येता का?
हो.
शेठ करते नियोजन, त्यामुळे त्यांना माहित असतं.
बरोबर आहे, हा. हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मांगडे तात्याचा सुंदर आणि वजीर पण मैदानात दाखल झालेले ते. कोणासोबत नियोजन केले हो आज पायऱ्याचं? होय, तात्या आज आले नाही ती? आले ती का? आज भरपूर दिवसात बैल बाहेर काढलाय ना. आता डायरेक्ट मला वाटतं ही मैदान झाले ह्याला दिसेल दिवाळी झाल्यानंतर, आहे ना? कारण तात्या म्हणलेले आरामावर त्याला ठेवायचे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल पण मैदानात दाखल झाले. आज बहुतेक कोण इथं नाही, पायरा विचाराय बघूया आज कोणासोबत नियोजन आहे कॉकटेलचं. भाया नमस्कार. कॉकटेल सोबत आलाय ना तुम्ही? आज कोणासोबत नियोजन केलंय मग पायऱ्याचं नियोजन?
नानाचा राजा.
नानांचा राजा आहे. चांगलं नियोजन. ही गाडी लय भारी पाहिली त्या दिवशी.
हा, पळाली.
आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष्मणराव पण मैदानात दाखल झालेला आहे. आज नियोजन कोणासोबत केलंय मग त्याचं?
मी मालकच नाही माहिती.
होय.
हा.
सांगितले नाही तुम्हाला?
नाही काय.
कसं काय?
नाही, आपण नाही काय विचारतच काय.
होय.
हा.
डायरेक्ट पळतानाच गाडी दिसेल का काय?
हो, डायरेक्ट पळताना दिसणार.
आज लय दिसत ना बाहेर काढलाय ना?
हो.
मैदाना पण नव्हती ना लय दिवस.
हो, मैदान पण पावसामुळे बंद आहेत ना.
आता परत पहिल्यासारखा पळतोय ना?
होय होय.
स्पीड लागलंय.
होय, चांगलंच पळतो.
मित्रांनो, शेवडेकरांचा गलास पण मैदानात दाखल झालाय. आज गलाचं नियोजन कोणासोबत केलंय मग?
दायरेकरांचा सर्जा आहे.
दायरेकरांचा सर्जा आहे.
हो.
आज कोण कोण आलाय?
आपले पोर नेहमीच.
होय.
पोर आहेत गलास ग्रुपची सगळी.
वासरू आता मोठं झालं का हो?
हो.
आता दुसरं झालंय का?
तसं झालं.
झालंय ना?
झालं झालं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, बकासूर पण मैदानात दाखल झालाय. आज बकासूरचं सहकारी लय दिवसातून आले ते. बहुतेक फोटोशूट चालली वाटतं तुमची. आज लय दिवसात आलाय.
हा.
हो, प्रदीप शेट आज भरपूर दिवसात आले ती. गाडीवर पण नवीनच बॅनर तयार केलाय बकासूरचा, आहे का नाही? आज नियोजन कोणासोबत आहे मग?
अरे, मोहिललाच माहिती.
होय, मोहिल शेटनी केले का मामाने केले?
मामा मोहिल शेट आपले.
डायरेक्ट पाहतानाच गाडी दिसेल.
हा.
किती वेळ गटात निघाली?
हा, ते नाही माहिती.
नाही हो माहित. चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आलाय?
मरडे.
हा?
सातारा मरडे.
सातारा मरडे. आज कुठली बैल आणली?
दोन्ही, छोटा सांबर, मोठा सांबर.
छोटा सांबर आणि हा मोठा सांबर.
मोठा सांबर.
आज पायरा कोणासोबत केला?
घरचीच गाडी.
हीच गाडी पाहणार आहे?
हीच गाडी. ते मुंबईला दिलता मित्राकडे आपल्या पळवायला.
शुभेच्छा तुम्हाला. हा. हा.
13-15 शर्ती केल्या त्यांनी.
होय.
हा, ती म्हणलं आता घरची गाडी जरा हाणून.
दुसरं वासरू आहे का?
हा, दुसरं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पिस्टन 2211 पण दाखल झालाय मैदानात पिस्टन. पिस्टनचा आज पायरा आज कुणासोबत आहे काय बघूया आता. नमस्कार.
नमस्ते.
आलाय तेजाला घेऊन?
होय.
आज तेजाचं नियोजन कोणासोबत केलंय?
आज बाल म्हणते.
हा, बलमा आहे.
गोड.
आज पहिल्यांदाच पळते काय गाडी?
नाही, परवा पळाली पोलीस.
पळशीला पाहिलेली.
पळाली.
तिथे झालेला का फायनल?
नाही, पाऊस पडला.
पाऊस पडलेला ना?
पाऊस.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाहेर कुठलं गाव?
धाराशिव.
धाराशिव. आज कुठला बैल आणला?
ही आदत वासरायची, आदत मध्ये पळवायची ती.
होय, काय नाव त्याचं?
ह्याचं लक्ष आहे आणि त्याचं पिस्तूल आहे.
पिस्तूल आणि लक्ष. होय, ही जोडी पळाव ना?
नाही, बघू, पायरा जुळला तर जुळवायचा, नसतं मग घरचीच गाडी पळवायची.
होय, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणला?
शाहीर आणला.
शाहीर आणलाय मित्रांनो. आज शाहीर एकटाच आणलाय?
एकटाच आणला.
सर्जन आणला?
सर्जन आणला, जरा पायाला लागले आणला.
होय, अण्णांच्या नंद्यासोबत नियोजन केले आज.
नंद्यासोबत नियोजन.
चांगलं नियोजन केलंय आज.
गाडी पळत्या चांगली, एक दोन मैदान पळवले.
हा, होय, आज नामांकित सगळी बैल आले ते.
सगळे आले ना मग.
टॉपचं मैदान आहे आज, आहे का नाही?
टॉपचं मैदान आहे, टॉपचं मैदान.
सकाळी आत्ता मला वाटतं 7:30 ला तर एक पहिला गट पाहायला, आहे का ना?
पहिला गट पळाला आता 7:30ला. नियोजन चांगलं आहे, रेकॉर्ड ब्रेक मैदानात.
रेकॉर्डच असते ह्या मैदानात. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, अण्णा पण आले, ते नंद्याला आणलाय आज.
होय, आणलंय की नांद्या.
आज नियोजन अण्णा कोणासोबत केले होते?
आपला आनंद आप्पांच्या शाहीर बरोबर आहे.
शाहीर बरे केले.
होय.
ती पहिल्यांदाच गाडी पळत असेल त्याची.
नाही, दोनदा आम्ही अगोदर पळालोय.
कुठल्या मैदानात हो?
आता लक्षात नाही खरं, पण पळालोय आपण. कुठल्या मैदानात? निमसोडला पळालोय आम्ही.
होय, राहिलेली गाडी तिथं.
गाडी सीमेला कडेनं लागली होती, पब्लिकमुळे आमच्या गाड्यानं टाकाटाकीत मार खाल्ला होता.
हा, चालतंय, शुभेच्छा अण्णा.
गाडी पळती चांगली. Thank you.
भैया, कुठल्या गावानं आला?
वाटेगाव.
वाटेगाव. आज कुठला बैल आणला?
सर्जा.
मित्रांनो, सरजा आणलाय उत्तम भाऊ वाटेगावकरांचा. आज पायरा कुणासंग केला त्याचा?
पायरा ओगलेवाडी तेज ह्यो बुधवार तेज आहे.
पुदेवाडीकरांचा तेजा. ही गाडी सरजाची तेजी चांगली पाहिली त्या दिवशी.
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला. भैया, कुठून आला?
हा, बीडहून आला.
बीड.
बीड.
आज कोणता बैल आणला?
हा, माऊली.
माऊली.
हा.
आज माऊलीचा पायरा कुणासोबत केला?
माऊलीचा पायरा हरण्या.
हरण्या आहे का?
हा.
कोणत्या गावचं?
हा, हरण्या इकडं वरलाच आहे येडशीचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा हा, धन्यवाद.